हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला आता इथं झालेलं आहे बैलपोळा. त्याच्यानंतर आता मला इथं करायची आहे घराची साफसफाई. तर तुम्ही इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये ब्लँकेट धुवत आहे, ती एवढी जड आहे ना, तुम्ही बघू शकता. आता काय करणार, जड असो काही असो आवरावं तर लागणारच आहे. मिस्टर गेलेले आहे जॉबला. तिला आधी भिजवली, चांगली इसळून घेतली आणि नंतर दोन तीन पाण्याने मस्त धुवून काढली. आणि हे आमच्या पलंगवरची बेडशीट पण होती, ती पण मस्तपैकी धुतली, तिला घासली आणि परत दोन पाण्यातनं काढली. तर आता मी इथं बेडशीट वाळवायला आलेली आहे वरती, तुम्ही बघू शकता. आता तर इथं म्हटलं एका साईडला बघू, आज ऊन पडलं चांगली हडकून जाईल. त्याच्यानंतर हे पण बघू किती दिवस लागतात वाळायला. आता तर काही पाऊस नाही पडणार असं वाटत आहे, पण काय सांगावं, आलं मनात तर होईल तसं. तर इथं माझं बेडशीट वगैरे धुवून झालेली होती आणि पिल्लूला मला त्या टोमॅटोची चटणी करायची होती, त्याच्या स्कूलचा टाईम होत होता. तर मी एका साईडनं च टोमॅटो चटणी टाकून दिली, पीठ मांडून ठेवलेलं होतं. तर चला मी आता चपात्या करते आणि पिल्लूला स्कूलला नेऊन घालते. त्याच्यानंतर आल्यावरती मला इथे भांडी वगैरे धुवायची आहे. तर असं मला भांडी वगैरे काढायची आहे, पण म्हटलं पसारा काढायच्या आधी त्या पिल्लूचा टिफिन वगैरे करून देऊ, ते जेणेकरून तो जेवण करून स्कूलला चालला जाईल, परत त्याला सो स्कूलला सोडायला जायचं. तर आता इथं ना स्वयंपाक वगैरे झाला होता, पिल्लू घरात आलं होतं. मी ब्लँकेट वगैरे धुवून वरती टाकलं, स्वयंपाक बनवला. म्हटलं थोडाफार पसारा काढू, तर म्हटलं आधी जेवण वगैरे करू, त्याच्यानंतर पिल्लूला मला स्कूलला सोडायचं आहे. तिथं आम्ही त्या जेवण करत आहो. मी कढी, संध्याकाळची कढी भात आणि चपाती होती आणि अर्धी भाकरी होती ज्वारीची आणि पिल्लूला टोमॅटोची चटणी चपात्या केल्या होत्या. तर इथं ना थोडीशी आज पिल्लूच्या ट्युशनमधून कंप्लेंट आली होती की तो अभ्यास करत नाही काय नाही. तर मी त्याला विचारत होते की पिल्लू असं का बरं करतो, काय करतो म्हणतो, मला नाही माहिती. म्हटलं असं नाही राहत बाळा, लक्ष द्यायचं शाळेत, अभ्यास करायचा, हुशार व्हायचं, कोणाचं काही जाणार नाही, इथं आपल्याच पप्पांचा वेस्ट आहे म्हटलं, असं सांगत होते मी त्याला. तर म्हणे ठीक आहे. आपण कसं आता त्याला समजवलं तर ठीक, असं मारून बिरून हे केलं चांगलं नाही वाटत ना. मारून काय, मारून मारून ते कोट घेऊन जाणार, त्यांना काय फरक पडणार आहे हे केल्यावरती. तर मी त्याला सांगत होती, जेवता जेवता समजवत होती त्याला, फटके दिले नाही, काही केलं नाही, फक्त म्हणजे असं रागामध्ये म्हटलं थांब तुला हॉस्टेललाच टाकून देते असं बोलली होती त्याला मी. तर मग इथं आमचं जेवण वगैरे चालू होतं. तर आम्ही दोघं असं बोलत बोलत जेवण वगैरे करत होतो मस्तपैकी. तर आता इथे स्कूलचा टाईम पण होत आलेला आहे, अजून थोडा वेळ आहे. तर म्हटलं चला बघू तोपर्यंत जेवण वगैरे होऊन जाईल. नंतर मला पिल्लूला स्कूलला सोडायचं आहे, परत आत्ताच सोडायचं सव्वा म्हणजे सव्वा बाराला, परत त्याला सव्वा पाचला घ्यायला जायचं. म्हणजे येता जाता माझे वीस मिनटं असेच जातात, जाण्यामध्ये वीस मिनटं आणि येण्यामध्ये वीस मिनटं, म्हणजे पाऊण तास माझा असंच जातो आहे येता जाता करता करता. पण काय करणार, त्याला पण तर घरी आणावं लागेलच ना, नेऊन शाळा सोडावंच लागेल ना. हे आपले कामं काय आयुष्यभर चालणारच आहे, ते कुठं कधी बंद होणार आहे. तर तुमची पण साफसफाई झालेली आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि गणपतीचं डेकोरेशन कोणी कोणी बनवलं, अजून माझं तर बनवाय माझा तर अजून कशाचाच तपास नाही आहे, काय आहे काय नाही आहे काय बघा. माझा मी आपलं <clears throat> डेकोरेशनचा व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की सर्वांनी बघा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगत जा न नक्की की तुम्हाला काय वाटतं व्हिडिओ बघून, ठीक आहे. आणि माझं आजचं डेकोरेशन म्हणजे आणि माझं मी बनवणारं जे आहे काही डेकोरेशन ते पण नक्की बघा आणि सपोर्ट करा सगळेजण. तर ते पिल्लूचं झालं होतं जेवण, तर आता आम्ही बोलत बोलत करत होतो. थांब रे.
तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी पसारा काढायला सुरुवात केलेली आहे. आणि इथं नंतर कसं म्हणजे पिल्लूचं स्कूल स्कूलला टाईम होईपर्यंत मी झालं तेवढं काम करून ठेवते. तर आता इथं पिल्लूला मी खांद्यावरती उचलून घेतलेलं आहे. ते तिथून आम्हाला ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी काही सामान काढायचं होतं, पण ते ना खूप जास्त होतं, तर पिल्लूला म्हटलं ते नको घेऊ. तर इथं ना हे असं म्हणजे काही काढा आडायला खूप प्रॉब्लेम होतो, कारण की स्टूल नाही आहे ना त्याच्यामुळं. तर आता इथं बघू शकता तुम्ही, पिल्लूचं काम चाललं आहे शूट घ्यायचं. मी त्याला सांगत होतं की घे म्हणून, तिथं तो शूट वगैरे घ्यायचं काम करत आहे. म्हटले थोडेसे कपडे आहेत त्याच्या घड्या करून ठेवते, जेणेकरून मला इथं मागचा किचनमधला पसारा आणून लावायला काम येईल बाजूला ठेवायला. तर इथं बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं प्रकारे आवरते. पिल्लूचे नवा ड्रेस पण वरतीच होता आणि कपाटात एवढा पसारा झालेला आहे ना की असं नेमकं डोकंच चालत नाही की काय आवरावा आणि काय काय काढावा. आणि माझे ना नेमकेच आज भांडी वगैरे घासले ना, तर एवढा हात जाम झाला माझा, दुखायला लागला खांदाही पराक्षाचे. मी रात्रीचे जे भांडे होते ना, तर मी तेही तसेच पडू दिले. हॅलो, तर आता मी ना इथं तिखट चाळायला घेतलं होतं, कारण की आता आम्ही मागच्या उन्हाळ्यामध्ये आणलेलं होतं तिखट दळून, भरपूर दिवस झालेले आहेत. म्हटलं चला त्याला थोडंसं ऊन हवा देऊन म्हणजे थोडं जाळं वगैरे असेल तर दिसेल. पण तुम्ही बघू शकता इथं काही जाळं वगैरे काही नाही, फक्त तिखटाचे गोळे बनलेले आहे. आणि तिखट एवढं तिखट होतं ना, ते तुम्ही चाळत होतं ना, त्याचा बारीक फोपटा उडत होता ना, बारीक पावडर, तर ते पराशी नाकात जायचं ना, आग व्हायची.
तसं त्याला ओढणी बांधून ठेवते मी.
मम्मी, काय झालं? काय झालं?
मम्मी के नाक में जाने के बाद मेरी मम्मी नाक गेलं रे.
काय गेलं?
हॅलो, तर आता तुम्ही इथं बघू शकता पिलूनं सायकलचे स्टंट करणार आहे. तर त्याचे स्टंट तुम्हाला कसे वाटते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ न स्किप करता बघा सगळेजण. आवडल्यास नक्की छान छान कमेंट करून सांगत जा. माझे डे डेली ब्लॉगचे व्हिडिओ असतात, तर त्यात सगळं चालू घर आवर, साफसफाई हे ते. तर तिथून सगळं जे काही वाळवायचं होतं, कुरडई, पापड, पापड्या खूप काही होतं. तर मी बाकीचं सर्व टोपल्यांमध्ये काढून उन्हामध्ये ठेवत होते बाहेर, तिकडं पण चाळून उन्हामध्ये ठेवलेलं आहे. आणि म्हटलं तिथे थोडेसे भांडे वगैरे काढावं, तोपर्यंत पिलूच्या स्कूलचा पण टाईम होतो. आणि मग तुम्ही बघू शकता आता मी तर थोडं थोडा पसारा काढायला सुरुवात केलेली आहे. टिफिन वगैरे थोडं थोडं साफ करून घेतलेलं आहे. येथे काही काही वस्तू आहे तर त्या मी एका साईडला काढून घेतली. आणि हे मला ना आहे ना आमचं गणपतीचं, मी जे गणपती बुक केलेलं आहे तिचे कागदपत्र आहे, पण आता काम पडतं का काय काय माहिती, म्हणून मग मी एका साईडला ठेवून दिलेलं आहे ते. आणि नंतर मग आल्यावरती हे तर पिठा पिठाच्या पिशव्या आहेत, जे एका ह्याच्यात ज्वारीचं पीठ आहे, एका ह्याच्यामध्ये बाजरी. चला आता मला जायचं आहे पिल्लूला स्कूलला सोडायला. इथं असा पसारा काढून ठेवला आहे, डबे तिकडे जमा केले. मी आता पिल्लूला सोडून ते सव्वा बारा झाले, बघू शकता.
एक मिनिट, इकडे आणि अगं खा ना.
मम्मी
पिल्लूचा स्टंट बघा तुम्ही,
आता बघा. थांब एक मिनिट, एक मिनिट, परत कर, परत अरे अरे फक्त नीट कर ना.
पिल्लूचा स्टंट आवडला की सांगा त्याला.
हा बापरे, काय उठली. थांब रे.
चालवताना सायकल उचलतो तो. चला मी आता येते त्याला शाळेत सोडून. तर इथं मी ना स्कूलला पिल्लूला शाळेतून सोडून येत होती, तर मला हे ना मध्येच भेटलं डेकोरेशन गणपतीचं. तर नक्की कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता मी इथं ना वरती आलेली आहे टाकीमध्ये पाणी बघायला, कारण की ना इथं खाली नळाला थोडं थोडं कमी पाणी येत होतं. तर मग मी आता पाणी बघितलं तर पाणी कमी आहे. तर आता रूम मालकीला सांगते की मावशी पाणी चढवून द्या असं म्हणून, त्यांनाही बरं नाही आहे, तर त्यांनी पाणी वगैरे चढवायला सुरुवात केलेली आहे. तर आता मी स्कूलला सोडून आल्यावरती हा जो काही बाकीचा पसारा आहे हे मला बेडशीट पण धुवायची आहे, म्हणून इथं आणून ठेवलेली आहे मी एका साईडला. आणि तुम्ही बघू शकता घरामध्ये किती पिशव्यांमध्ये एवढा पिशव्या म्हणजे पसारा कचरा झालेला आहे, बघायचं काम नाही. आणि घर म्हटलं ते पसारा कचरा धूळ धाळ होणारच ना, किती आवरलं तरी सगळं सारखंच होतं. पण आता कसं म्हटलं चला गणपती आलेले आहे तर आपल्याला डेकोरेशनची तयारी पण करायची. तर आधी सर्वात आधी घर स्वच्छ पाहिजे, भांडे व्यवस्थित पाहिजे, त्याच्यानंतर तसं वाटतं की नाही काहीतरी सण चालू आहे असं. आणि तुमची पण साफसफाई सुरू झाली. तर मी इथं ना सगळ्यात आधी बाथरूममध्ये भांडे घासायला लागले. थोडेसे स्टीलचे डबे वगैरे घासले मी बाथरूममध्ये, पण बाहेर आल्यावर ना उन्हात ठेवल्यावरती त्याचं ना असे तेलकट फोडणीचे डाग दिसायचे किंवा असं चिकट चिकट दिसायचं, हाताला लागायचं. तर मग मी एक विचार केला, म्हटलं आता इथे बाहेरच आणून घासते, जेणेकरून म्हणजे इथं उजेडात दिसेलही, डाग वगैरे पण समजेल आणि परत परत कुटाणा नाही होणार. तर मी अशा प्रकारे सर्व भांडे घासून एक इथे एका साईडला चटई वगैरे अंथरून घेतलेली आहे आणि तिथे सर्व भांडे पालथे मारणार आहे. तर तुमचे पण झाले का कामं? तुम्ही मला म्हणजे भांडे घासताना भरपूर लोकांनी सल्ला दिला आहे. मी लाईव्ह घेऊन भांडे घासत होती ना, तर मला सांगत होते की ताई भांड्यांसाठी असं असं वापर, हे कर ते कर. तर तुम्ही कशा कशाने भांडे घासतात किंवा साफसफाई करता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता इथे माझं ना सर्व भांडेवर घासून झाली होती, तर मला कडप्पा साफसफाई करायचं होतं. पण आता कारण की मला आता सव्वा पाच झालेले आहे आणि साडे अक म्हणजे बा सव्वा बारा वाजता मी पिल्लूला स्कूलला सोडून येऊन आली, तोपर्यंत म्हणजे भांडीवर घासून झाले. आता मला परत पिल्लूला स्कूलला आणायला जायचं आहे. मग थोडंसं हे काही कडप्प्यावरचं आहे सामान ते थोडं काढून घेते, नंतर झालं तर आज करेल नाही तर उद्या करेल. कारण की माझा नडाका असा एक डावाच हात दुखत आहे, एवढा दुखत आहे ना की तुम्हाला सांगू नाही शकत मी किती त्रास होत आहे. पण आता तुम्ही समजू शकता की मला काय सांगायचं आहे तुम्हाला.
तर ठीक आहे, आता इथे पिल्लूला मी घेऊन येते एकदा आणि परत मग नंतर बघते संध्याकाळी मी घासून ठेवलेली भांडी तर ती भरून ठेवता येते की नाही, मला अंदाज तर नाही वाटत आहे. आणि हे इथं मी काही सजावटीचं सामान एका पिशवी कॅरीबॅगमध्ये दोन्ही साईडनं पॅक करून ठेवलेलं आहे. तर ते कपाटावर आणून ठेवलं आणि मला मागचं सर्व किचन वगैरे सर्व मी झाडून घेतलं. चला आता वाजलेले आहे पाच. इथं माझे भांडे वगैरे धुवून झालेले आहे. मी येते एकदा पिल्लूला घेऊन शाळेतून, मग बाकीचं आवरते. परत अजून एक डबा बाकी आहे माझा पिल्लूचा. तर आता मी इथे आलेली आहे घरी पिल्लूला स्कूलमधून घेऊन. म्हटलं आता हे भांडी वगैरे आवरून ठेवून द्यावं. तर आता मी इथं भांडी आवरायचं काम चाललं आहे माझं. ॲल्युमिनियमचे भांडे वेगळे, स्टीलचे भांडे वेगळे, प्लास्टिकचे भांडे वेगळे. प्लास्टिकचे भांडे त्या काळ्या टबच्या याच्यामध्ये सगळं प्लास्टिकचे भांडे, बरण्या, छोट्या मोठ्या बरण्या आहेत, त्या मी सगळं एकत्र करून घेते आणि नंतर मग घरात जाऊन थोडं कडं आवरल्यावरती ते लावून देते. हा शक्यता तर मला कमीच वाटत आहे. आणि तरी म्हटलं भांडे वगैरे घरात घासून झालं म्हणजे बरं राहतं ना. माझा ना उ हात काम तर मी उजव्या हाताने केलं आहे, पण दुखते माझा डावा हात, का बरं काय माहिती. कोणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं सर्व मी आधी नाशिकला होते ना, तर तिकडं मेस पण करायची, मेसचे डबे पण आहे माझ्याकडं. टिफिन वगैरे बनवायचं काम करत असते आणि सर्व पॅक करून झाल्यावरती मी सर्व भांडेमध्ये आपल्या घरामध्ये घेऊन जात आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथं सर्व पसारा. मग एक जण भेटलं.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.